त्याच्या डोक्यातली ती खोड येते, जरांगेशाही अमकं काही, त्याला वाटतं त्याच्या म्हणण्याप्रमाणे सगळं चालावं. असं दुष्ट विचाराचा ओबीसीला नेता लाभला आहे की जो आता बंजारा समाजही आरक्षणात जाऊ देत नाही, तो परत मायक्रो OBC जाऊ देत नाही, धनगराच्या ST आरक्षणाच्याबद्दलचंही बोलत नाही, फक्त वेगळे चॉकलेट देऊन नेते वेगळ्या कामाला लावले, अशी त्याची एक वेगळी वागण्याची पद्धत आहे. त्यामुळं आम्ही सगळं लोकशाही मार्गानं करतो आणि लोकशाही मार्गानं आम्ही सगळं मिळवणार आहेत आणि मिळवलं आहे सुद्धा आणि राहिलेलं सुद्धा घेणार आहे. तुला काय करायचं ते कर म्हणा. त्याच्या डोक्यातली ती खोड येते, जरांगेशाही अमकं काही, त्याला वाटतं त्याच्या म्हणण्याप्रमाणे सगळं चालावं. असं दुष्ट विचाराचा ओबीसीला नेता लाभला आहे की जो आता बंजारा समाजही आरक्षणात जाऊ देत नाही, तो परत मायक्रो OBC जाऊ देत नाही, धनगराच्या ST आरक्षणाच्याबद्दलचंही बोलत नाही, फक्त वेगळे चॉकलेट देऊन नेते वेगळ्या कामाला लावले, अशी त्याची एक वेगळी वागण्याची पद्धत आहे. त्यामुळं आम्ही सगळं लोकशाही मार्गानं करतो आणि लोकशाही मार्गानं आम्ही सगळं मिळवणार आहेत आणि मिळवलं आहे सुद्धा आणि राहिलेलं सुद्धा घेणार आहे. तुला काय करायचं ते कर म्हणा.